समजा काय गाव असेल, 50 गाव असेल, समजा इथं नसेल, एखाद्या वेळेस काय चुकीचं व्हायला तुम्ही आम्हाला फोन करून सांगा, तुम्ही नका बोलू.
पाणी एक हांडा आणला की एक उन्हाने आम्हाला असे चक्रा यायला, पाणी नाही.
एक असं हे की ग्रामपंचायतला जसे आदेश काढा, लवकरात लवकर समिती करा, कारण आम्हाला ते कमीत कमी समितीला तरी भांडता येईल त्या पाण्याचं
दिले दिले त्यांना दिले.
अहो सारा उन्हाळा गेला, पाण्यात थेंब नाही.
काहीतरी लावा.
चक्कर येते, एक हांडा आणला तर चक्कर येते, दुसरा उलटूच करतात, एवढा पाणी हांडा संपून बी जातो, इतकं पाणी येतंय.
होय, तुमची नुसती पाईपलाईन ते काय काम होतो?
माहित आहे, माहित आहे. अहो आम्हाला
सरकार सांगतंय प्रत्येकाच्या घरात,
नाही,
दिवसभर ये लेकरं कळशा घेऊन पाण्याला
म्हणजे आपले प्रधानमंत्री म्हणते
नुसती पाईपलाईन करून ठेवली, कारण की काय तर म्हणून
शाळात घे पाणी, घे पाणी, घे पाणी.
काय त्यांनी ते पोस्टरवर राहिले का माहिती का?
ऐका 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 ऐका, हे जे काढले सध्या, ज्या दिवशी तुमचं
गावाला टेकणं टाकायला ठेवलं ना ते.
याचंही बिन उडवायचंय बी पाणी आलं पाहिजे.
पूर्ण दाबानं पाणी चालू होईल तेव्हा प्रत्येकाला त्याचं कनेक्शन मिळेल,
फिल्टर आले म्हणजे शिरत देवीला.
कशाला टाकणं
होय,
प्रत्येकाला मिळेल.
टाकायला ठेवलं ना ते पाण्याला पैप हे नुसतं बसा मुतल्यावानी पाणी हे करीत, मुतल्यावानी चलत नाही ते पाणी.
काय म्हणले? काय म्हणले?
इलेक्शन होताना फिल्टर आले म्हणजे शिरत देवीला.
कुठं आलं फिल्टर?
तुमच्या गावात
होय,
फिल्टरचं कुठे दिलं?
2 मिनिटं आहे, तुमच्या गावात ऐका की तुम्ही, त्यांचं मी ऐकतोय.
फिल्टर तर नाही.
काय माझं म्हणणं आहे की प्रत्येकाला तुम्ही झोन पाडा त्या ह्याचे, तुम्ही एकदम पाणी सगळ्या गावात सुटलं तर प्रत्येकाला जात नाही, लक्षात घ्या.
अहो 4 दिवसाला होते एक बार, 4 दिवसाला.
बघा काय अपेक्षा आहे
हा बरोबर आहे, त्यांचा जास्त
होय, 4 दिवसाला ना.
पाण्यासाठी बोलतोच ना आम्ही, आम्हाला हे
4 दिवसाला येऊ द्या, बरोबर आहे ना?
ऐका ऐका, 4 दिवसाला देऊ किंवा तुमची रोज मिळेल तर रोज बी घ्या, आमचं काय म्हणणं आहे त्या लाईटवर.
असल्यावर काय गरज आहे बोलायची.
रोज काय करणार आम्हाला 4 दिवसाला द्या.
ऐका ऐका तरी मामा, मी बोलतो तुम्ही.
हा बोलू दे.
तर तुम्ही काय करा, गावाचे झोन पाडा, गावाचे झोन पाडून देऊ आपण.
पाणी आणू आणू आम्ही असे गळून गेलोत ना, दोन दोन हांडे आणू आणू.
मतदान करायला यायचं म्हणायचं आम्ही तुम्हाला फिल्टर देतो, हे देतो.
काय झोन पाडून देताना काय करू की बाबा एक तासभर इथं ह्या गल्लीत, एक तासभर ह्या गल्लीत, असं सोडलं तर पूर्ण दाबान द्या. एकदम सगळ्या गावात काय तुम्हाला चौकट. आता तुम्ही बीडला गेला किंवा माजलगावला गेला, एकदम काय सगळीकडे
10 मिनिटं पाणी नाही सगळ्या गावात पाणी.
हा दिसाड सोडा,
पाणी सोडता?
ऐका ऐका सर, ऐका, मला काय म्हणायचं एक गोष्ट, आतापर्यंत पाणी सोडले तुमच्या ग्रामपंचायत म्हणत मी नाही, तुमच्या गुत्तेदाराने अडाणी माणसं असते, तुम्ही कुठं पाटाचं पाणी सोडायले, गंगाचं डायरेक्ट सोडायला लागले, त्या प्यायल्या त्यांचं दुखणं आणलं दवाखान्यात, त्यांचं कोणी तुम्ही आपलं काहीतरी आपलं लॉलीपॉप लावतात पुन्हा
इकडे एक दिवस तिकडे एक दिवस आहे का नाही सगळ्याला. हा ते हा कुठाले सोडायला माणसाला दुखणे आणतीन, हे कुठाले पाणी सोडायला म्हणल्या कुठाले सोडतील ना, दुखणे आणतील.
डायरेक्ट घाण पाणी.
आता पाटाला आले तेवढं सोडतील दोन चार दिवस, आणि पुन्हा ते जे आहे ते आहे.
पाटातच सोडलं एकदा पाणी, त्या गुत्ते सोडलं नाही विचारा गाववाल्याला,
सोडा सोडा पाणी, रात्री
आता रात्री असं
सोडलंय.
गडूळ पाणी सोडलं.
दाखवा लागले
फिल्टर पाणी आलं नाही, गडूळ पाणी आलं आम्हाला. फिल्टर पाणी सोडत नाही, गडूळ पाणी दिलं आम्हाला.
गढूळ पाणी होतंय मग
निव्वळ पाटाचं पाणी जसं काय वड्यातलं पाणी सोड.
झालं तर ते
लेकराच्या अशा आगापडेच व्हायला त्या पाण्याने
हा
म्हणजे पाणी सोडताना चांगलं सोडायला पाहिजे ना,
आंघोळ्या घातल्यात लेकरं.
सोडायलाच पाहिजे तुम्हाला.
बरोबर का? का कोणतं पाणी बिगर फिल्टरचं सोडतात?
फिल्टर आता फिल्टर बसलंय का ना आपलं?
येऊन बघा तुम्ही पाणी ते मग बोला.
मागं काय झालं आम्हाला माहित नाही.
रात्री.
बघ ऐका, फिल्टर आता फिल्टर बसलंय, फिल्टरच पाणी येईल तुम्हाला.
सगळ्यात आता एक
आणि फिल्टर जरी झालं तरी तुम्हाला ब्लिचिंग पावडरची ट्रीटमेंट करावीच लागणार.
आता एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय साहेब माहिती का? आता तुमचं ते एक्सप्रेस लाईटचं होईल जाईल हा, आणि त्याच्याशिवाय गावात फुल प्रेशरने पाणी येणार नाही. पण आता काय झालं माहिती का, आम्ही नानाला सुद्धा नाही का दररोज बोलतो का, प्रत्येक नाही का गल्लीमध्ये जे काही कनेक्शन काढले तर ते कनेक्शन नाही का एक तर लहान आहे हा, आणि लहान असून दुसरी
नाही.
चार जायचे असते.
हा नाही कनेक्शन साहेब, तुम्ही आता बघा पाणी मुत्रे लहान लेकरा मुत्रेसारखं पाणी येतं, ते कनेक्शनच केलंय. पाईपलाईनच्या बुडात जावं लागणार ते.
काळजी करीत नाही हो.
पाईपलाईनला 40% नळा चालू नाही त्याच्यातले बी.
सिस्टम काळजी करीत नाही. हात खोले दांडगे
फक्त ते बुडात जावं लागणार आहे, एकदा एकदा जावं लागणार आहे पण.
आणि
बरं, आपण ते पण करू, काय आल्यावर ते पण करू.
हा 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 तेवढंच बघा लागणार.
आणि बरेच नाही आणि बरेच बंद आहेत
अहो रजाक भाई, रजाक भाई, अहो
पाईपलाईन चांगली आहे समजा, आम्ही काय म्हणतो पाईपलाईन चांगली आहे, फक्त ते त्यांचे कनेक्शन चांगले
साहेब.
तुम्ही काय करा साहेब, तुम्ही चला गडूळ पाणी आहे का नाही
नाही.
आणि काय झालंय ऐका ना, बरेच ठिकाणी बंद आहेत ते.
टाकीने बघा. आम्ही मुद्दाम दाखवायसाठी ठेवलेलं आहे ते.
हा बंद आहे.
काय जस काय गडूळ पाणी, गडूळ
ते काय आधी नाही का ते दुरुस्त करून दिले का तर आपल्या गावकरी
कुठे
हा पाईपलाईनीला आलेलं गडूळ पाणी,
चालू
हे कधी आलं?
रात्री गडूळ पाणी, गडूळ तुम्ही चला, तुम्हाला दाखवतो नेऊन तिथं वड्याचं पाणी सोड्यासारखं सोडं पाणी ते.
अहो मला काय म्हणायचंय, तुम्ही एक तासभर पहिला तासभर काय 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 कमाल आहे,
हा या पाणी लेकराला ह्याला आम्हाला दुखणे यायला लागलं, अंग खाजवायला लागले ना. पाणी कुठलं सोडलं तुम्ही ते?
पहिलं तासभर तुम्हाला काय आता पहिलं तासभर तुम्हाला काय किती खराब आला पण तिथं फिल्टरचं पाणी आहे, मी स्वतः
तुम्ही नुसतं पाणी सोडता सोडता म्हणा लागला तर गडूळ पाणी सोडा आम्हाला.
फिल्टर दाखवायला हो, प्यायला
बघून गेलो.
कुठं कुठे फिल्टर?
नाही फिल्टर ते दाखवायला ते फिल्टर मस्त लोकांना करायला नाही लोकांसाठी ते
फिल्टर कुठे आहे? कुठे आहे फिल्टर? आजपर्यंत आलंच नाही फिल्टरचं पाणी आम्हाला.
तुम्ही आता
दाखवायला ते.
बरं, माग काय झालं मला माहित नाही. आज तुम्हाला मी आता असे तुम्हाला
नुसतं नावाला ठेवलं का कोणाला हळद कुकू लावायला तिथं ते फिल्टर?
आणि ऐका, पाणी फिल्टर स्वच्छ
हा गेलंच नाही, थेंबर बी पाणी नाही आलं त्याला.
फिल्टरचं पाणी फिल्टर काय अजून चालू झालेलं नाही.
नुसतं फिल्टर पाणी दाखवायला आम्हाला गावाल्याला की तुम्हाला पाणी फिल्टर आलंय म्हणून.
फिल्टर चालू झालं की
तुम्ही येऊन बघा ना साहेब, या ना तुम्ही, या ना तुम्ही या ना साहेब, बेटकर साहेब तुम्ही या ना, एक चक्कर
मी येतो.
आणि पुण्या दिवशी फिल्टरचं पाणी सोडलं हे आम्हाला माहिती सांगा.
करा ना त्याला.
फिल्टरचं पाणी कोण्या दिवशी सोडलं एवढी आम्हाला सगळी माहिती सांगा.
पाणी येईना म्हणून तुम्हाला पाणी ह्या ड्रायलँड तुम्हाला काय म्हणले की ह्या आठवड्यात चालू करू, ओके चालू
हा लेखी देऊ घ्या.
दिलंय ना तसं.
थांबा थांबा, आता काय करा,
अहो नुसतं पाणी आम्हाला म्हणा पाणी काय
जबाबदारी माझी.
एक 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 एक
20 रुपये घालून आम्हाला जास्त पाणी आणावं लागत आहे. हे तुम्ही पाणी पुरवठा कशासाठी केलाय?
मला
नाही नाही, पाणी पुरवठा कशासाठी केला? आम्हाला विकत आणण्यासाठी केला का पाणी पुरवठा?
घेतलंय का?
25 तारखेला दिलेला आहे त्याने, 25 तारखेला डेडलाईन
दिले दिले होत्या ना. अहो ह्यांच्याकडे 1 दिलं ना 29.
हा त्याच्यावर
अजून कुणाला बोलायचे बोलून घ्या ना.
बोलून घ्या म्हणजे त्रास नको पुन्हा.
हा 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 बरोबर आहे. हा काय जे बोलायचे समस्या मांडा.
नाही, आम्हाला तुम्ही फिल्टर पाणी म्हणतात, आम्हाला 25 रुपये देऊन आणायचं पाणी ते नुसतं दाखवायला ठेवलं का हळद कुकू लावायला? आम्ही विकत पाणी आणतो. तुम्ही दिलं केलं कशासाठी?
सध्या ऐका, अहो सर,
केलं कशासाठी तुम्ही? विकत पाणी आणण्यासाठी केलं का तुम्ही ते फिल्टर?
सध्या 500 रुपये महिन्याने पाणी
थोडं शांत राहा, दाबून नका बोलत.
फिल्टरचं पाणी आम्हाला पोहोचलंच नाही तिथपर्यंत, तर काय करणार तुम्ही?
काय करायचं कुठल्या तालुक्यात नाही म्हणताय,
नुसतं टाकणं टाकायला ठेवलंय आम्हाला ते फिल्टरचं पाणी म्हणून.
सेपरेट होणार नाही की त्याच्यात काय
नाही नाही, पण ते ह्याच्यात दिलं नाही, पण आंदोलनात आहे ना ते.
रामनगरचं काय झालं अजून? रामनाईक
संध्यावरचा मुद्दा आहे ना, संध्यावरचा उल्लेख नाही ना आला
हा.
गावांतर्गत.
गावांतर्गत तुम्ही मला ह्याच्यात सांगा ह्याच्या पुरतं.
मला एक विचारायचं होतं, जे तुम्ही कनेक्शन द्यायला लागला नळ कनेक्शन, तर नळ कनेक्शन मध्ये इन्क्लूड काय काय नेमकं? कसं कनेक्शन देणार आहे?
जे काय अहो साहेब, आताची सुरुवातीला काढली ज्या.